नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे इकडे अर्णव आणि ईश्वरी घरामध्ये पोळी बनवत असतात. तेवढ्यामध्ये आता मामा बोलतात की आता होळी रे होळी आणि कुणाची बनणार सुंदर पुरणपोळी, असं जेव्हा आता मामा बोलतात तेव्हा ईश्वरी खूप हसत असते. इकडे अर्णवसुद्धा खूप खुश असतो. त्यानंतर इकडे आता अर्णव लगेच ती जी काही डाळ शिजण्यासाठी कुकरमध्ये टाकलेली असते तर लगेच ती कुकरची जी काही झाकण आहे ती काढण्यासाठी जातो. परंतु आता तिथे अर्णवला ईश्वरी बोलते की अहो असं नसतं, कुकर थंड झाल्यानंतरच त्याचं झाकण काढतात. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की माहीत आहे मला. त्यावेळेस इकडे आजी पण बोलतात की अर्णव तुला काही गोष्टी माहीत नाही आहे, तू गप्प बस थोडासा. तर आता इकडे अंजली लगेच बोलतो तर आता गार झालं असेल बघ कुकर. त्यानंतर इकडे ही अंजली आता ह्या अर्णवला पुरण कसं बनवायचं, त्यामध्ये गूळ कसा टाकायचं हे सर्व सांगत असते. तर आजी लगेच बोलतात की अंजली तू चिटिंग करते, कशाला सांगतेस अर्णवला, करू दे ना त्याला त्याच्या मनाने थोडंसं, असं पण आजी ह्या आपल्या अंजलीला सांगतात. तर अंजली हो असं बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच आजीकडे बघते. त्यावेळेस आता इकडे मामा बोलतात की आता बघा आमच्या ईश्वरी मॅडम जे आहेत त्याच तुम्हाला छान सुंदर पुरणपोळी बनवणार आहेत, असं पण इकडे आता ही ईश्वरीचं आजीसमोर खूप कौतुक होत असतं. तेवढ्यामध्ये आता इकडे आपली जी काही ईश्वरी आहे ती डाळ शिजली की नाही एकदा ती कुकरमध्ये बघत असते आणि बोलते की डाळ तर अगदी सुंदर शिजली, असं म्हणत आता ही आजी आणि अंजली खूपच खुश होतात. त्यानंतर आता ईश्वरी समोर हा अर्णवसुद्धा थोडीशी डाळ आपल्या हाताने शिजले की नाही बघतो आणि बोलतो की छान. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की काय छान. आता अर्णव बोलतो की छान आहे ही डाळ. त्यानंतर इकडे आता हा अर्णव लगेच आपल्या ताईला ताई असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे आता हा आकाश लगेच पूर्ण येतो आणि बोलतो की दादा हे बघ मी तुझ्यासाठी कशी पुरणाची मशीन आणली. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अरे पुरणाची मशीन नाही, त्याला पुरण यंत्र म्हणतात. आता अंजली आणि आजी खूपच हसत असतात. मामी तर डोक्यालाच हात लावतात. इकडे आता ही ईश्वरी बोलते की आता जेवढं पुरण आहे तेवढंच त्यामध्ये गूळ घालून तेवढं पुरण पुन्हा एकदा परतून काढूयात, असं पण इकडे ईश्वरी ही सर्वांसमोर बोलते आणि लगेच गॅसवरती कढई ठेवून जेवढं काही पुरण शिजलेलं असतं ते त्या कढईमध्ये टाकून त्यामध्ये गूळ टाकून ते परतवून काढत असते. इकडे अर्णवसुद्धा सर्व काही तसं करत असतो, त्याचंसुद्धा सर्व सेपरेट असतं. इकडे ईश्वरीचं सुद्धा सर्व सेपरेट सुरू असतं. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की येस दादा तू असंच करतो तसंच करायचं, परंतु तेवढ्यामध्ये ते जे काही पुरण दळायचं यंत्र असतं ते थोडंसं प्रॉब्लेम देत असतं, ते एवढं व्यवस्थित चालत नसतं. आता हा अर्णव थोडासा भडकतो आणि इकडे ते यंत्र खूप जोरजोरामध्ये हलवू लागतो. त्यावेळेस इकडे आता अंजली लगेच बोलते की सुपर चिंटू मस्त करतोय तू, कमॉन चिंटू, असं म्हणत आता अर्णवने ते यंत्र थोडंसं हळूहळू नीट केलेलं असतं. त्यानंतर इकडे ईश्वरीचं जे यंत्र असतं ते सुंदर चालत असतं, त्यामध्ये मस्त पुरण होत असतं.
त्यानंतर तेवढ्यात मामी बोलतात की आता मी ईश्वरीच्या पुरणामध्ये थोडंसं मीठच टाकून ठेवते, मग बघूयात पुरणपोळ्या कशा गोड होतात ते. इकडे आता आपली आजी लगेच अर्णवला बोलते की तू आमच्या टीममध्ये नाहीच बरं का अर्णव, बघू तुझ्या पोळ्या नेमकं कशा होतात ते. त्यानंतर इकडे आता ईश्वरी आजीला बोलते की आजी आपलं पुरण होत आलंय, तर आजी खूपच खुश होतात. आता जे काही ह्या आपल्या अर्णवचं ते पुरणयंत्र असतं ते व्यवस्थित चालतच नसतं, त्यावेळेस इकडे तो चिडतो. आता ईश्वरी त्या यंत्राला थोडासा हात लावते आणि ते थोडंसं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यामध्ये आता इकडे लगेच अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो, कारण ते नेमकं कसं चालवायचं हे ईश्वरीने आता अर्णवच्या हातावर हात ठेवून त्याला सांगितलेलं असतं. आणि अर्णवसुद्धा आता ईश्वरीकडेच बघत राहतो, कारण ते यंत्र जे आहे ते अगदी सुंदररित्या चालायला लागलेलं असतं. इकडे आपली अंजली असते ती खूप खुश होऊन यांच्याकडे बघत राहते, कारण दोघेही खूप रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत राहतात. जसा ह्या पुरणाला गोडवा आहे ना तसा मनाचा सुद्धा गोडवा असायला हवा, असं पण ईश्वरी आता या अर्णवला सांगत असते. आणि आजी खूपच खुश होऊन या आपल्या ईश्वरीकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आजी ईश्वरीला बोलतात की आवर घे पटकन आवरून, आपल्याला पुरणपोळ्या झाल्या पाहिजेत, तू इकडे घे तुझ्या पुरणाकडे चल. असं पण इकडे आता आजी जेव्हा ईश्वरीला बोलतात तर ईश्वरी लगेच आपल्या पुरणाकडे वळते. तर अर्णव बोलतो की जा कर तू तुझ्या पुरणपोळ्या, मला तुझी गरज नाही आहे, असं अर्णव या आपल्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता छान प्रकारे ते पुरण झालेलं असतं. आता इकडे आपला अर्णव पोळ्या बनवण्यासाठी सुरू झालेला असतो. अर्णव थोडंसं पीठ घेतो आणि त्यामध्ये आता थोडंसं गोल गोल करत, परंतु ते पीठ खूप खूप लांबत असतं. तो जसं जसं ओढतो तसं तसं ते पीठ लांबतं. आता आजी हे सर्व बघून खूपच हसतात. इकडे ईश्वरीसुद्धा या अर्णवकडे बघते. तेवढ्यात अंजली बोलते की चिंटू तुझं काय सुरू आहे, तेल लाव हाताला थोडंसं, मग ते पीठ जे चिकटतं ना हाताला ते चिकटणार नाही. आता अर्णव लगेच आपल्या बहिणीच्या सांगण्यानुसार थोडंसं तेल आपल्या हाताला लावत थोडंसं पीठ घेतो आणि मग तो छान प्रकारे उंडा करू लागतो. त्यानंतर इकडे आपली ईश्वरीची पुरणपोळी झालेली असते. इकडे आता अर्णवसुद्धा छान प्रकारे ईश्वरीने जसं केलेलं असतं तशी वाटी त्या पुरण घालण्यासाठी केलेली असते. त्यानंतर आता इकडे जेव्हा आता अर्णव त्यामध्ये पुरण घालण्यासाठी जातो त्यावेळेस त्यामध्ये तो बोट घालून देतो आणि आता सर्वजण खूपच हसत असतात, कारण ज्यामध्ये पुरण घालायचं असतं त्यामध्ये आता ह्या अर्णवने बोट घालून ते बाहेर निघलेलं असतं. त्यानंतर पुन्हा ते जे काही पीठ असतं ते क्लिअर करून आता हा अर्णव पुन्हा लाटू लागतो. आता इकडे आजी आणि अंजली पूर्ण अर्णवकडे बघत राहतात. त्यानंतर आता पूर्ण जे पीठ आहे ते त्या लाटण्याला पूर्ण चिटकतं. तर आता इकडे आजी लगेच बोलतात की काय सुरू आहे चिंटू तुमचं, पुरणपोळी बनवायची आहे, पुरणपोळी लाटण्याला पूर्ण पीठ चिटकलंय, पुरण तर भरायला पाहिजे ना त्या पिठामध्ये, डायरेक्टली लाटायला निघालास. तर अर्णव लगेच बोलतो की नाही नाही, आधी पोळी आणि मग पुरण. आता तर सर्वजण खूपच हसतात. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की आधी जर पुरण पोळी बनवली तर त्यामध्ये पुरण कसं भरणार आहे. तर इकडे हा अर्णव लगेच आपल्या आजीकडे बघतो. त्यावेळेस इकडे अंजली लगेच बोलते की स्टाईल आहे आई त्याची, जाऊ दे मरू दे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की मामा, कणकेचा जेवढा गोळा घ्यायचा असतो ना तेवढाच पुरणाचा सुद्धा गोळा घ्यायचा असतो. त्यावेळेस अर्णव आपल्या हातामध्ये थोडाशी कणिक घेतो आणि थोडंसं पुरण पण घेतो आणि अगदी बारीक ती वाटी पातळ त्या कणकेची करायची आणि त्यामध्ये थोडंसं पुरण तेवढं घालून द्यायचं, असं ईश्वरी या मामांना सांगत असते आणि अर्णव अगदी तशाच प्रकारे कृती करत असतो. अगदी पातळ छान प्रकारे ही वाटी बनवायची असते आणि त्यामध्ये पुरणाचा गोळा घालायचा असतो, असं ह्या आपल्या ईश्वरीने केलेलं असतं आणि तसंच आता अर्णव बनवत असतो आणि अगदी हलक्या हाताने चारी बाजूने ती पुरणपोळी लाटायची असते. असं पण इकडे आता हा आपला अर्णव जशी ईश्वरी सांगत असते अगदी तसंच सर्व काही सेम करत असतो आणि हे सर्व अंजली आणि आजी बघत असतात. तर मामा लगेच बोलतात की अच्छा, मला तर माहीतच नव्हतं, पुढे कसं करायचं मग, असं ईश्वरीला आता मामा विचारतात. त्यानंतर आता इकडे आपली अंजली समोर ईश्वरी बोलते की तो जो गोळा आहे तो हळूहळू पिठामध्ये बुडून हलक्या हाताने छान प्रकारे लाटण्याने प्रेस करून घ्यायचा, अगदी चारी बाजूने लाटून झाली पाहिजे ती पोळी, असं पण इकडे ईश्वरी सांगत असते आणि अगदी तसंच अर्णवसुद्धा करत असतो. ईश्वरी अर्णवकडे बघत थोडीशी हसत पण असते. आता इकडे ईश्वरीची पोळी तर झालेली असते आणि अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता अर्णवने पोळी बनवून तव्यावर टाकलेली असते, परंतु त्याच्या खाली गॅसच लावलेला नसतो, चालूच केलेला नसतो. तर आजी बोलतात की चिंटू सर, अहो जरी पुरणपोळी करून तव्यावर टाकली तिला गॅस कुठेही खालून चालू नाही केला. त्यावेळेस इकडे आता अर्णव पुन्हा तो गॅस चालू करून देतो. आता इकडे आजी तर खूपच हसत असतात. आता इकडे हा जो काही आकाश असतो तो सुद्धा जवळच उभा असतो. इकडे अंजली आणि अर्णव दोघेही एकमेकांकडे बघत राहतात, कारण ते दोघेही पोळ्या भाजत असतात. आता ईश्वरीची पुरणपोळी तर अगदी सुंदर झालेली असते, ती लगेच तेल लावल्यामुळे खूप छान फुगू लागते, चौ बाजूंनी फुगलेली असते आणि अर्णवची पोळी थोडीशी फुटलेली असते. आता अर्णव ती पोळी बघून खूपच खुश होतो. अर्णव बोलतो की बघ, याला म्हणतात परफेक्ट पुरणपोळी, बघ मी किती सुंदर बनवली ती, असं पण इकडे आता अर्णव या आपल्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर अर्णव आता ताई व आकाशला बोलतो की तुम्ही बघा कोण जिंकलं आणि कोण नाही, शेवटी मी जिंकणार होतो, मला माहीत होतं, असं पण आता अर्णव आकाश आणि अंजलीला बोलतो. की काय अर्णवची पोळी करपून गेलेली असते आणि सर्वजण ती पोळी बघून खूप हसू लागतात. तेवढ्यामध्ये ईश्वरीला तर धक्काच बसतो. तर आजी बोलते की बघा अर्णव सर, तुमची पोळी कशी झालेली आहे, पूर्ण करपून गेलेली आहे, असं पण आजी या आपल्या अर्णवला बोलतात. आणि इकडे आपली ईश्वरीची सुंदर पोळी अशी लाल जरद भाजलेली असते. आता तर ईश्वरीला खूप हसू येतं आणि इकडे अर्णवला बघून ह्या अंजलीला सुद्धा खूप हसूच आवरत नसतं. तर मामा लगेच बोलतात की काय पुरणपोळी तर पूर्ण काळीच करून टाकली आहे अर्णवने, असं पण मामा बोलत असतात. आता सर्वजण खूपच हसत असतात. तर आता अर्णव बोलतो की हसायची अजिबात गरज नाही आहे, दुसरी बनवतो मी पोळी, असं पण इकडे अर्णव आता सर्वांसमोर बोलतो. तर आजी बोलतात की ठीक आहे बनव, मग तुला बनवायचीच आहे तर बनव, असं पण आजी बोलत असतात. इकडे आपल्या ईश्वरीच्या सुंदर सुंदर पोळ्या झालेल्या असतात. त्यानंतर इकडे होळी जी असते बाहेर होळी पेटवलेली असते आणि तेव्हा आता ईश्वरी ती बाहेर येते आणि सर्वजण बाहेर येतात. तेव्हा ईश्वरी बोलते की सुंदर होळी बनवली आहे ना. तेवढ्यामध्ये आपला अर्णवसुद्धा तिथे आलेला असतो. आजी अर्णवला घेऊन बाहेर आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण बोलतात की अर्णव का नाही आला अजून. तेवढ्यात आता आजी आणि अर्णव तिथे येतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की पुरणपोळ्या नाही झाल्या त्यामुळे त्यांना वाईट वाटत असेल. तर अंजली लगेच बोलतात की माझ्या भावाबद्दल बोलतेस ना तू, आणि खरोखर बरं का माझ्या भावाला असं बोलू नको, असं अर्णव तुला बोलतो बरं का, असं पण अंजली ही ईश्वरीला बोलत असते. तेवढ्यात आता आजी आणि अर्णव तिथे येतात. तेवढ्यामध्ये इकडे आता आजी या अर्णवकडे बघतात. इकडे अंजली लगेच बोलते की बरं झालं आजी तू अर्णवला इथे घेऊन आली. आता आजी बोलतात की आज सण आहे, असं नाराज नाही राहायचं अर्णव बाळा, आज खूप मोठा होळीचा सण आहे. तसं जर झालं तर घरी आलेल्या पाहुणीचा अपमान होतो, असं नसतं करायचं. तर अर्णव लगेच बोलतो की हो ना आजी, मान ठेवायसारखं माणूस तर असायला हवं ना, असं पण इकडे आता अर्णव बोलत असतो. त्यानंतर आता आजी बोलतात की हा जो काही कडवटपणा आहे तो ह्या होळीमध्ये आज जळून जाऊ दे आणि अगदी गोडवा यांच्या नात्यामध्ये निर्माण होऊ दे, असं पण आता होळीजवळ आजी उभं राहून प्रार्थना करत असतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या होळीचा कार्यक्रम पार पडलेला असतो आणि त्यानंतर आता रंग खेळण्याचा जो कार्यक्रम असतो तो सुरू झालेला असतो. तेवढ्यामध्ये आता लावण्य ही या आपल्या अर्णवला रंग लावण्यासाठी येते, परंतु अर्णव लगेच या लावण्याचा हात जोरात पकडतो आणि तिला बोलतो की मी रंग लावत नाहीये. आणि त्याच वेळेस आता इकडे ही लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता जी काही आपली ईश्वरी असते ती ह्या राकेशला रंग लावण्यासाठी जाणार. तेवढ्यामध्ये राकेश आपला चेहरा वळवतो. आता ईश्वरी लगेच बोलते की अहो भाऊ रंगच लावायचा आहे.